पिटूला फोन कर, पिटूला फोन कर. हो खाली ठेवा फोन, हो खाली ठेवा फोन.
हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय.
पिटूला फोन कर. हो इथं समक्ष आहे पिटूवर. हो खाली ठेवा फोन.
या ग्रामस्थानं भाजप खासदार सुजय विखे पाटील यांना जाब विचारलाय.
पिटू
नगरमधील देऊळगाव सिद्धी या ठिकाणी सुजय विखे पाटील हे लोकसभेच्या प्रचाराला गेले होते. पण विठ्ठल जाधव या ग्रामस्थानं हातात माईक घेत पाटलांवर प्रश्नांचा भडीमार केलाय. यावेळी नेमकं काय घडलं एकदा तुम्हीच पहा.
मला माझं काही चालत नाही त्यांकडे. पिटूला फोन कर. हो इथं समक्ष आहे पिटूवर. हो खाली ठेवा फोन. फोन काय खाली? हॅलो हॅलो पिटू, थांबा, ऐकून घ्या, ऐकून घ्या माझं. थांबा थांबा. पिटूला फोन करा. तिथं गेलो रात्री 9 वाजता. फोन नाही माझ्याकडे कधी. माझी आई तिथं मेली.
यानंतर कर्डिले साहेब बोलते.
आता या ग्रामस्थानं जाब विचारल्यानंतर सुजय विखे पाटील नेमकं काय प्रत्युत्तर देणार हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Ahmednagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.